सायबर चौकात ट्रकने दिलेला धडकेत ट्रक चालकासह चौघे जखमी, 5 ते 6 वाहनांचे नुकसान, सुदैवाने जीवितहानी नाही. कोल्हापूर सायबर चौकाकडून आलेल्या ट्रकने सायबर चौकातील सिग्नलला थांबलेल्या 5 ते 6 वाहनांना दिलेल्या धडकेत ट्रक चालक प्रदीप महादेव सुतार, वय वर्ष 37, राहणार पट्टणकुडी, तालुका निपाणी, हा जखमी झाला असून तो स्वतःच उपचारासाठी सीपीआर रुग्णालयात उपचार घेऊन गेला. हा अपघात मंगळवार दिनांक 9 रोजी सायंकाळी 7:45च्या सुमारास घडला. या अपघाताची नोंद सीपीआर पोलीस चौकीत झाली आहे. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की सायबर चौकाकडून हा ट्रक गावात येत होता. त्यावेळी या ट्रकच्या ब्रेक फेल झाल्याने ट्रक सायबर चौकात असलेल्या डिव्हायडरला एका बाजूला कलंडल्याने तेथील 5 ते 6 वाहनांना धडक दिल्याने सुनील रेडेकर आणि प्रदीप पटेल आणि टेम्पोचालक अभिषेक माळी, पत्ता मिळून आला नाही, हे दोन्ही वाहनांच्या मध्ये अडकल्याने किरकोळ जखमी झाले. यात 4 वाहनांचे मोठे नुकसान झाले असून इतर 2 वाहने तशीच पुढे निघून गेली. सुदैवाने झालेल्या अपघातात जीवितहानी झाली नाही. या अपघाताची माहिती राजारामपुरी पोलिसांना समजताच पोलिसांनी घटना जाऊन माहिती घेऊन पोलिसांनी ट्रक चालकाला ताब्यात घेतल्याचे समजते. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.